हॅलो, पुन्हा एकदा कांबी हायस्कूल, कांबी, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर. ऑनलाईन क्लासमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. इयत्ता ५वी, विषय मराठी, धडा १६वा, स्वच्छतेचा प्रकाश, याचं स्पष्टीकरण आज आपण या ठिकाणी पाहत आहोत. मी Sachin Shinde सर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश याचं वाचन आपण मागच्या तासाला दोन भागामध्ये पाहिलेलं आहे. भाग १ आणि भाग २ असं प्रकट वाचन आपण पाहिलं आहे. त्याचं वाचन तुम्ही केलं असेल, कठीण शब्द तुम्ही शोधले असतील, लिहिले असतील. तर आज या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश म्हणजे काय, स्वच्छता, देशसेवा याचं महत्त्व काय, हे आपण या ठिकाणी यदुनाथ थत्ते आणि डॉक्टर अनिल गोडबोले यांच्या आपल्या दिलेल्या पाठातून पाहणार आहोत. या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश, आता स्वच्छतेचा प्रकाश काही पडू शकत नाही, परंतु या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश म्हणजे स्वच्छतेचं महत्त्व कधी तयार होतं, जेव्हा कुठलीही गोष्ट जेव्हा आपण आपली म्हणण्याऐवजी माझी म्हणतो त्यावेळेला ती आपल्याकडून चांगल्या पद्धतीने होऊ शकते. आपल्या प्रतिज्ञेमध्ये भारत आपला देश आहे असं लिहिलेलं नाही, तर प्रतिज्ञा ज्यांनी लिहिली त्यांनी खूप विचार करून ती लिहिली असेल, तर त्यामध्ये आहे भारत माझा देश आहे. मग त्यांनी आपलं का म्हटलं नसेल, माझा का म्हटलं असेल, हा विचार करण्यासारखा खूप मोठा भाग या ठिकाणी आहे. साधी गोष्ट, जेव्हा आपण आपलं घर म्हणतो, आपलं अंगण म्हणतो, आपली वस्तू म्हणतो, आपली गाडी म्हणतो, तेव्हा तिची आपण खूप काळजी घेतो. परंतु आपलं घर, अंगण, गाडी संपल्यानंतर आपण जेव्हा घराच्या बाहेर येतो रस्त्यावरती, तेव्हा रस्ता माझा नाही होत, तर रस्ता हा आपला होतो. आणि रस्ता हा माझा झाल्यानंतर आणि आपला झाल्यानंतर याच्यामधला फरक, आपलं घर आपण असं म्हणत नाहीत, माझं घर असं म्हणतो, तेव्हा आपण त्या घराची खूप काळजी घेतो, स्वच्छता करतो, घाण होऊ देत नाहीत, चोरांपासून सुरक्षित कसं राहील याची काळजी घेतो. परंतु रस्ता आहे, सार्वजनिक गोष्टी आहेत, याच्याबद्दल आपण तसं काही विचार करत नाहीत. तर लेखकांनी या ठिकाणी या गोष्टीवर प्रकाश टाकण्याचा खूप मोठा या ठिकाणी धाडस दाखवलेला आहे. या सगळ्यांचं जीवन स्वच्छ, सुंदर, आनंदी व्हावं यासाठी आतापर्यंत आपल्याकडे अनेक संतांनी, त्यानंतर समाजसेवकांनी खूप परिश्रम घेतलेले आहेत.
जोपर्यंत आपल्या मनाची व्याप्ती मोठी होत नाही, हे विश्व माझं घर हे आपण जोपर्यंत मानत नाही तोपर्यंत आपण या गोष्टीशी एकरूप होऊ शकत नाही. महात्मा गांधी, विनोबा भावे, सेनापती बापट, साने गुरुजी, संत गाडगे महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हे हातात झाडू घेत व इतरांनाही घ्यायला शिकवत. आणि ही काळाची मोठी गरज आहे. हा देश आपला नसून माझा आहे आणि या देशातली प्रत्येक गोष्ट आपली नसून माझी आहे. ही माझी वैयक्तिक जबाबदारी आहे. या सगळ्या गोष्टींचा सांभाळ मी माझा म्हणून जर केला तर या ठिकाणी नक्कीच आपला देश आणखी सुधारेल आणि विकासाकडे वाटचाल करेल. या ठिकाणी लेखकांनी त्यांचा एक अनुभव या ठिकाणी आपल्यासमोर व्यक्त केलेला आहे. ते म्हणतात, जेव्हा एकदा मी रेल्वेच्या प्रवासामध्ये प्रवास करत होतो आणि मी ज्या ठिकाणी बसलो होतो खिडकीजवळ, तिथंच एक माणूस माझ्याजवळ बसलेला होता आणि तो त्या खिडकीजवळ थुंकत होता. तेव्हा लेखकांनी त्याला ती जी लिहिलेली पाटी होती, लिहिलेली सूचना होती, ती त्याला वाचायला लावली. आणि मग वाचायला लावल्यानंतर लेखकाला त्या गृहस्थाने विचारलं, ही काय गाडी तुझ्या बापाची आहे का? तेव्हा लेखकांनी खूप समर्पक त्याला उत्तर दिलं, माझ्या बापाची नाही, तुमच्याही बापाची नाही, म्हणून काय घाण करायची का? परंतु हे त्या व्यक्तीला कदाचित कळालेलं नसेल. मग देश माझा म्हणण्यामागे अशी भूमिका आहे. हा जर देश आपला आहे तर मग हे डोंगर उघडे बोडके का? मग माझा जर डोंगर आहे तर तो सुंदर असला पाहिजे, हिरवळीनं नटला पाहिजे, त्याच्यावरती झाडं असली पाहिजेत, असं आपल्याला का वाटत नाही? वंदे मातरम आपण जेव्हा म्हणतो, सस्य श्यामला म्हणून आपण मातेला वंदन करतो, ही सस्य श्यामला नेमकी काय आहे? सस्य श्यामला ही फक्त म्हणण्यापुरती नसून सस्य श्यामला म्हणजे आपली ही पृथ्वी सुंदर हिरवळ पसरलेली, झाडं असलेली, निसर्गाने व्याप्त असलेली अशी असावी, असा त्याचा अर्थ आहे. आणि मग हे सगळं करण्यासाठी आपल्या प्रत्येकाला माझं कर्तव्य म्हणून याच्यासाठी काहीतरी करायला पाहिजे. फक्त भारत माझा देश आहे असं नुसतं म्हणण्याऐवजी आपण ते कृतीतून आणलं तर नक्कीच या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश निर्माण होईल, असा विश्वास या ठिकाणी लेखक यदुनाथ थत्ते यांनी व्यक्त केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी याचा दुसरा भाग आपण पाहत आहोत, थोर समाजसेवक सेनापती बापट. हे सेनापती बापट यांनी देशसेवेची प्रतिज्ञा घेतली.
देशसेवेची प्रतिज्ञा आणि स्वतःचा दिनक्रम ठरवून टाकला. लवकर उठायचं, दैनंदिन कामं उरकायची, हातात झाडू घ्यायचं आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणं सोपं असतं, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवणं खूप अवघड असं त्यांना वाटायचं. तेव्हा गावातले लोक त्यांना तात्या म्हणून ओळखायचे. पण हे सगळं काम करत असताना लोकांमध्ये कुजबूज सुरू झाली. लोकांनी त्यांना विचारलं, तुमच्यासारख्या शिकल्या सवरल्या लोकांनी हे काम करावं का वगैरे वगैरे. तेव्हा तात्यांनी असं सांगितलं की कुठलंही काम हे छोटं किंवा मोठं नाही, तुम्ही कोणत्या भावनेने करता त्यानुसार त्याची किंमत ठरत असते. कुठलंच काम हलकं होत नाही. तात्या म्हणायचे की तुम्ही माझ्याबरोबर या कामामध्ये सामील व्हा. तर तात्यांचं हे वागणं लोकांनी त्यांच्या वडिलांपर्यंत पोहोचवलं. वडिलांनी सुद्धा त्यांना विनंती केली की तात्या, तू विलायतेहून शिकून आला आणि तू हे काय करत बसलास, काय झालं? इतके दिवस सशस्त्र क्रांतीचं वेड तुझ्या डोक्यात होतं, त्यासाठी तू उच्च शिक्षण घेतलंस आणि आता हातात झाडू घेऊन सफाईला का सुरुवात केलीस? आयुष्यात काय करायचंय काय नाही हे तू ठरवलंस का? प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांनी काहीतरी चांगलं करावं, मोठं व्हावं असं वाटत असतं. आणि त्याच भावनेनं दादांनी म्हणजेच तात्यांच्या वडिलांनी, सेनापती बापटांच्या वडिलांनी त्यांना विचारलं. तर त्यांनी ठामपणे उत्तर दिलं की मी माझं सगळं आयुष्य, सारं आयुष्य देशसेवेसाठीच घालवणार आहे, अशी प्रतिज्ञा व्यक्त केली. विलायतेला जाऊन जे शिक्षण घेतलं ती एक देशसेवाच होती आणि त्याच हातात झाडू घेतला तोही देशसेवेचाच एक भाग असं तात्यांनी स्पष्टपणे सांगितलं. जेव्हा त्यांना असं विचारलं गेलं की देशसेवा सफाई म्हणजे देशसेवा कसली, मग तात्यांनी समर्पकपणे त्याला स्पष्टीकरण दिलं, उत्तर दिलं. तात्या त्यांच्या वडिलांना म्हणतात की दादा, तुम्ही रोज देवाची पूजा करता की नाही? मग ही पूजा करण्या अगोदर तुम्ही देवाची बैठक, देवघर स्वच्छ करता. मग हा देश माझा देव आहे आणि मी माझ्या देवाची बैठक झाडून स्वच्छ करतो, यामध्ये वेगळं ते काय? तुम्ही जे करता तेच मी करतो, फक्त स्वरूप मात्र वेगळं आहे. तुम्ही पूजक देवाचे, देशाचा मीही पूजक, सर्वव्यापी देव माझा, त्याची मी झाडी बैठक. सुंदरपणे उत्तर दिल्यानंतर दादाही निशब्द झाले. त्यांचे वडीलही त्यांच्यापुढे काही बोलू शकले नाहीत. आणि तात्यांनी हे घेतलेलं व्रत अखेरपणे, अबोलपणे आयुष्यभर राबवलं. आणि हे सगळं होत असताना हळूहळू लोकांच्या वृत्तीतही नकळत तात्यांच्या वागण्यामुळे बदल होत गेला. स्वच्छतेचं महत्त्व, देशसेवेचं महत्त्व लोकांनाही पटू लागलं आणि लोकही त्यांच्याबरोबर जोडली जाऊ लागली. तर अशा पद्धतीने या ठिकाणी दोन भागामध्ये स्वच्छतेचा प्रकाश हा धडा आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. स्वच्छता, देशसेवा, जबाबदारी, माझं आणि आपलं यामधला फरक, काळजी, त्यामध्ये असली स्वतःची भूमिका, या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. सगळ्यात महत्त्वाची जबाबदारी, आपली जबाबदारी नसून माझी जबाबदारी असं जेव्हा आपण विचार करू तेव्हा नक्कीच आपल्याला खूप मोठं यश मिळेल. आणि माझी जबाबदारी देशसेवा ही जर आहे तर प्रत्येक गोष्टीमध्ये आपण माझं म्हणून जर काम केलं तर कसल्याही प्रकारची अडचण समाजाला, आपल्याला आणि देशाला राहणार नाही. तर अशा प्रकारे या ठिकाणी स्वच्छतेचा प्रकाश हा पाठ आपण पाहिलेला आहे. यामध्ये पान नंबर 46 वरती जो स्वाध्याय आहे तो स्वाध्याय 47 आणि 46 वरचा स्वाध्याय तुम्हाला सोडवायचा आहे. स्वाध्याय पूर्ण करून तो तुम्ही आपल्या ग्रुपवरती पाठवा. त्यानंतर पान नंबर 47 वरची माहिती मिळवूया हा उतारा तुम्ही वाचायचा आहे आणि स्वच्छतेविषयीच्या खालील पाट्या वाचावा अशा प्रकारची घोषवाक्य तयार करा. तर तुम्ही सुद्धा तुमच्या पद्धतीनं साधारणपणे 5 घोषवाक्य तयार करून ती आपल्या स्वाध्यायामध्ये लिहून आपल्या ग्रुपवरती टाकायचे आहेत. ग्रुपवर अभ्यास टाकत असताना त्याच्यावरती तुमचं नाव असलं पाहिजे. धन्यवाद.